माझे बाबा वैकुंठला गेले, आता माझे बाबा परत येणार नाहीत. पण तुकोबारायांचा आपल्या कन्येवर एवढा जीव होता महाराज, तिला देव दिसायला लागले. तुकोबाराला देव दिसेनासे झालेले आहेत. तुकोबाराय आपली कन्या दिसायला लागली आणि भागीरथी म्हणते, माझे बाबा गेलेच कसे?
बाबा गेले कोण्या गावा, बाबा गेले कोण्या
आणि भागीरथी करी धावा. भागीरथी महाराज तुकोबारायांचा धावा करायले आणि जगद्गुरु तुकोबाराय वैकुंठावरून खाली आले बर का. नीट ऐका, आई बाळाला कडेवर घेते आणि आई काय म्हणते माहित आहे का? जे मी पाहते ना ते माझ्या बाळाने पाहावं. पण बाप मुलाला कडेवर घेत नाही, बाप मुलाला खांद्यावर घेतो. आणि बाप काय म्हणतो माहित आहे का? जे मी पाहिलं नाही ते माझ्या बाळाने पाहावं. विठ्ठल. अरे जगद्गुरु तुकोबाराय वैकुंठावरून खाली आले आणि भागीरथी, भागे मला दोन घास शेवाळे घालू का, जीव घालू का? तुकोबारायांच्या दोन घास शेवाळ्या खायला लागल्या, पण भागीरथीला वाटलं माझ्या बापाला बिगर दुधाच्या शेवाळ्या कशा खाऊ घालू. अरे भागीरथी प्रत्येकाच्या घरी गेली. महिला मंडळ नीट ऐका, तुम्ही जर नांदायला गेला ना, तुमच्या पतिराजाने काही बोलू द्या तुम्ही सहन करता, सासूबाईने काही बोलू द्या सहन करता. बर तुमच्या बापाचं जर नाव काढलं तर तुम्ही सासूबाईला म्हणता, मामी वाटलं तर माझं तुकडं तुकडं करून टाका, पण माझ्या बापाचं नाव काढलं तर याद राखा. विठ्ठल.
हेगडे महाराज अजिबात सणवत नाही. आणि मग तिला वाटलं माझ्या बापाला दूध घालून खीर द्यावी, पण दूध कुणी सुद्धा दिलं नाही. भागीरथी दिवसभर फिरली महाराज. जगद्गुरु तुकोबाराकडे आली आणि भागीरथी रडायला लागली. तुकोबा, भागे काय झालं तुला रडायला? बाबा तुम्हाला मी दूध आणायला गेली होती पण मला दूध कुणी दिलं नाही. तुकोबाराय म्हणतात, भागे काय काळजी करू नको, तुझा बाप अजून जिवंत आहे. महादेवाचं मंदिर होतं, दगडाचा नंदी होता. माझे जगद्गुरु तुकोबाराय भांडी घेऊन गेले. वेलेश्वराशी पूजिले आणि दूध नंदीचे काढले. आपल्या मुलीसाठी दगडाच्या नंदीचं दूध काढणारा बाप विसरून चालणार नाही. आणि तुम्हाला सांगतो, हे कार्य का करायचं? आपण जर हा विधी केला नाही तर आपल्याला दोष लागतो, पितृदोष लागतो. पितृदोषाचे लक्षण आहे का? ज्या घरात पितृदोष आहे त्या घरामध्ये बाप लेकाचं कधी पटत नाही. ज्या घरामध्ये पितृदोष आहे त्या घरामध्ये आंतरजाती विवाह होतो. ज्या घरात पितृदोष आहे त्या घरामध्ये जेवताना सारखा ताटामध्ये केस निघतो. काय काय लोकांना झोप लागते आणि एक झोप नंतर रात्र रात्र झोप येत नाही, त्या घरामध्ये पितृदोष असतो. काय काय लोक पहाटेच उठल्यानंतर बोल नका, घशाला कोरड पडते, त्या घरामध्ये पितृदोष असतो. आणि तुम्हाला सांगतो, ज्या घरामध्ये कोड भरलेली माणसं, ज्या घरामध्ये जेवताना वातावरण चांगलं असतं आणि जेवताना भांडण लागतं, त्या घरामध्ये पितृदोष असतो. शास्त्राने त्याला उपाय सांगितलेला आहे. एक महिना रोज उठल्या उठल्या सकाळी 10 ते 12 या वेळेमध्ये पिंपळाच्या झाडाला एक ग्लास दूध आणि एक ग्लास पाणी घालायचं, त्या घरातील पितृदोष निघून जातो. विठ्ठल. 2 मिनिटांमध्ये सांगतो की हा विधी कशासाठी करायचा. हा विधी करण्यामागे एक शास्त्र आहे महाराज. एखाद्याची आई वारली असेल तर आईच्या पायावरती कुंकाचं स्वस्तिक काढायचं आणि एखाद्याचं वडील वारले असतील तर वडिलाच्या छातीवरती हळदीचं स्वस्तिक काढायचं. आईला धन देताना पायाकडून धन द्यायची शास्त्र सांगतं आणि वडिलाला धन देताना डोक्याकडून धन द्यायची. काय काय माणसं टायरने पेटवतात बरं का. टायरनी चिता पेटवू नये शास्त्र सांगतो, अधोगतीला जातो जीव. राखेल टाकून पेटवू नका, शास्त्र नियमान सांगतंय महाराज, कारण त्या जीवाला अधोगती मिळते. साधं पूजेचं जर साहित्य आपण करताना लोखंडाच्या भांड्यामध्ये हा पिंडाचा नैवेद्य करायचा नाही, कारण लोखंड यमाचा हत्यार आहे आणि तो पितरांना घास मिळत नाही. तुम्ही स्टीलच्या भांड्यात करा, तांब्याच्या भांड्यात करा, तो पितरांना मिळतो, पण लोखंडाच्या भांड्यात हा घास करायचा नाही. तिसरी गोष्ट, आपण ज्या वेळेस तिसरा करतो महाराज, तिसरा करून 3 दिवस तो आत्मा त्या घरातच असतो बरं का. ज्या दिवशी आपण दहावा करतो त्या दिवशी तो आत्मा फक्त गावाच्या वेशीपर्यंत जायला परवानगी आहे. आणि ज्यावेळेस पहिलं मासिक करतो ना त्यावेळेस तो आत्मा फक्त त्याच्या मुलीच्या गावाला जायला परवानगी असते. त्या आत्म्याला इतरत्र कुठं जाता येत नाही. मग आपण मासिक जीव घालतो. मासिक जीव घालणारा नीट आहे का? त्याला जर आपण चप्पल घेतली, आपल्या पूर्वजांना चप्पल घालायला मिळते. त्याला जर आपण छत्री दिली तर त्यांना सावली मिळते. त्यांना जर कपडे घेतले तर आपल्या पूर्वजांना कपडे घालतात. म्हणून जे मासिक जीव घालतात ना त्यांना तुम्ही पाहिजे ते करा. विठ्ठल.